पत्नीसोबत वाद होत असल्यामुळे पत्नी आपल्या माहेरी आली होती. संतापात असलेल्या पतीने गाढ झोपेत असलेल्या पत्नीसह नऊ वर्षाच्या मुलीची कुऱ्हाडीने सपासप वार करून हत्या केली. सदर दुहेरी हत्याकांडाने शहरात पुन्हा खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना akola शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली. सदर घटना ही रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत संतोषी माता मंदिराजवळची असून पत्नीचे नाव रश्मी म्हात्रे आणि नऊ वर्षाची मुलगी माही म्हात्रे आहे, तर आरोपीचे नाव मनीष म्हात्रे असे आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या ताफ्यासह पोहोचून दोन्ही मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस करीत आहेत.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.